राम लक्ष्मणा तरी का माझी सोडवण, करावया न करती अंगवन, दुर्धर बाण असताही.
श्रीराम जय राम जय जय राम, रामकृष्ण हरी. नमो विठ्ठला राजया पांडुरंगा, नमो रुक्मिणी माऊली ज्ञान गंगा, नमो पुंडलिका नमो चंद्रभागा, नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंगा. नीलांबुज श्यामल कोमलांगं सीता समारोपित वामभागं, पाणौ महासायकचारुचापं नमामि रामं रघुवंशनाथम्. महासंत साधू प्रतिष्ठानवासी, स्मरा एकनाथा पदी मुक्तिरासी. जयाचे गृही कृष्णजी कार्य करिता, नमस्कार माझा श्री सद्गुरु एकनाथा. भगवान श्री प्रभू रामचंद्रांच्या चरणी दंडवत, भूवैकुंठ पंढरीनाथाच्या चरणी दंडवत आणि ज्यांची वाणी आम्ही ऑनलाईनच्या माध्यमामधून ऐकतोय असे सर्व राम भक्त या ठिकाणी आले, या सर्वांच्या चरणी दंडवत. तुम्हाला पाहण्याचा योग हा पहिल्यांदाच आहे आणि सर्वांना एकत्रित आणण्याचं काम ज्यांनी केलेलं आहे आमचे हरिभक्ती परायण खरमाळे महाराज, आदरणीय खरमाळे महाराजांच्या वतीने या ठिकाणी श्री क्षेत्र पंढरपूर या ठिकाणी पवित्र असणाऱ्या सरिता मातेच्या चंद्रभागेच्या काठावर श्री संत अग्नी साधू माधव बाबाच्या मठामध्ये या महात्म्याचं काय वर्णन करावं महाराज. या वर्षीचा सप्ताह झाल्याच्या नंतर चुलवण जर बंद केलं आणि चुलवण बंद करून टाकल्याच्या नंतर पुढच्या वर्षी ज्या वेळेला सप्ताहाला आरंभ होतो, तो आरंभ झाल्याच्या नंतर पुन्हा वर्षभराच्या नंतर ते चुलवण खोदल्या जातंय आणि त्याच्यामध्ये जे पुरून ठेवलेले कोळसे असतात ना, त्याला वरून हवा घालतात अशी खपटाने. वारा घातल्याच्या नंतर त्याच्यामध्ये माधव मामाचा एक कोळसा असा असतो, पुन्हा डबीची काडी वडायचं कामच नाही, त्या तो कोळसा पेट घेतो आणि तो कोळसा पेटल्याच्या नंतर पुन्हा त्याच्यावर स्वयंपाकाला सुरुवात होते. हे महात्म्य ज्या साधूचं आहे त्या साधूच्या चरणी श्री संताची माथा चरणावरी साष्टांग हे करी अग्नी साधू माधव बाबांच्या, माधव मामांच्या या सानिध्यामध्ये आपण कथा करत आहोत. संवाद किती गोड आहे. ब्रह्मपत्र मला म्हणायचं हे ब्रह्मपत्र नसून साधू संतांचं संमेलन आहे. माझे जातीचे मज भेटो कोणी, आवडीची धनी फेडावया. माझ्या जातीचे सगळे मला भेटले पाहिजे, यासाठी हा उठाठेव प्रयत्न आहे. चला विषयाकडे वळूया. मुद्रिका हातामध्ये धरली आणि धरल्याच्या नंतर अचेतनाशी सचेतन सीतामाता संवाद करू लागल्या. सीतामाई म्हणते, बर हातामध्ये धरल्याबरोबर काय केलं? प्रथम पहिली निढळी वंदिली, पहिली कपाळाच्या ठिकाणी लावली आणि सीतामाता म्हणू लागल्या, हे मुद्रिके, जर माझा स्वामी जिवंत असता, स्वस्थ असता, तुम्हाला सोडवलं असतं ना. माझ्या स्वामीचा बाण आहे, काय बाण आहे? सोडविल माझा स्वामी निश्चयसी. माझा स्वामी सोडवल्याशिवाय राहतच नाही. तुका म्हणे तुला सोडविना कोणी, एका चक्रपाणी वाचून या. देवाशिवाय सोडवणारा कोणी नाही, माझ्या स्वामीशिवाय सोडवणारा कोणी नाही. आणि मी तर अर्धांगी असताना मला माझे स्वामी सोडवायला येत नाही ना, निश्चित त्यांचं काहीतरी वाईट झालं असेल, असा कयास सीतामाता करू लागल्या.
श्रीराम भाता दुर्धर समुद्र सोसुनी समग्र निवटून या दशशीला सीता सत्वर सोडविता.
काय म्हणू लागल्यात माय त्यांनी त्या हातामध्ये धरलेल्या मुद्रिकेला, हे मुद्रिके, माझा स्वामी जर कोपला असता तर त्याच्या हातातले बाण हे काय, त्याच्या हातातले बाण ही शोभेची वस्तू नाही. एक जर बाण हातामध्ये काढला, तो धनुष्यावर जोडला, तर तो जोडलेला बाण पाहिल्याच्या नंतर जगामध्ये सगळ्यात मोठा देव ज्याला म्हणतो तो महादेव. देखोनी श्रीरामाचा बाण महादेव घाली लोटांगण, त्या श्रीरामाशी मारील कोण, व्यर्थ रुदन का करीशी. भगवंताच्या बाणाचं वर्णन लक्ष्मणजींनी सीतामातेच्या समोर केलंय. एवढा जर श्रेष्ठ बाण असेल, एक बाण सोडला सगळ्या समुद्राचं पाणी आठवण्याची ताकद त्या बाणामध्ये आहे. मग माझा स्वामी का इथपर्यंत येत नसेल? सांगम आहे मुद्रिकेला बोलू लागलेले आहे.
त्याही दोघे त्याची सृष्टी हे न सांगावा दुःख कोटी, म्हणून सुचली मौन दृष्टी, सज्ञान मोठी राम मुद्रा.
डोळ्याला खळखळ पाणी आलं, नेत्रामधून आसू गळू लागले सीता मातेच्या. सीता माय म्हणू लागली, मुद्रिके, कळाले मला, माझा स्वामी जर स्वस्थ असताना माझा स्वामी निश्चित त्या ठिकाणी मला सोडवण्यासाठी आला असता, पण माझ्या स्वामीचं काहीतरी बरं वाईट झालंय, त्या अर्थी माझी सोडवणूक करण्यासाठी या ठिकाणी आलेले नाही. आणि तू शहाणी आहेस माय, तू शहाणी असल्यामुळे मौन धारण केलंय. जी अर्ध गाबुळी माणसं असतात, बडबड केल्याशिवाय राहत नाही, अर्धी घागरच वळवळ करत असते. तसं तू शहाणी असल्यामुळे मौन धारण केलंय, कारण तुला प्रभू रामचंद्राचं वाईट झालेलं माझ्यासमोर सांगता येत नाही, म्हणून तू मौन धरलंस, असं सीता माता उद्गार काढू लागलेले आहे.
श्रीराम गेला परलोकता, मौन मुद्रा सांगे वार्ता. तो जरी येते स्वस्थ तताचा सता, मज सोडविता निमेषार्धे.
हो, काय म्हणू लागलेली आहे आता सीता मातेला माहित नाही का सगळं?